नमस्कार मित्रांनो, महागाईने सामान्य नागरिकाचे कंबरडे मोडलेले असताना त्यात आणखी भर म्हणजे घरगुती गॅसच्या दरामध्ये पन्नास रुपयाची वाढ झाल्यामुळे सर्वसामान्यांनी जगावे तरी कसे असा प्रश्न निर्माण झाला असून महिला वर्गात संताप व्यक्त होत आहे. केंद्र सरकारने पेट्रोल डिझेलमध्ये प्रत्येकी दोन रुपयाच्या झालेल्या दरवाढीचा परिणाम आधीच असताना त्यात पुन्हा हा महागाईचा भडका उडाला आहे. घरगुती गॅसचा दर सध्या आठशे तीन रुपये आहे. त्यात पन्नास रुपयाची वाढ करण्यात आल्यामुळे नागरिकांना आता अधिकची झळ बसणार आहे. ही दरवाढ सात तारखेच्या मध्यरात्रीपासून लागू झाली आहे. सध्याच्या दराने गॅस पुरवठा केला जाणार असला तरी झालेली दरवाढ कोणत्या कारणाने करण्यात आली आहे अशी विचारणा आता नागरिक करत आहेत. या दरवाढीने महिन्याचे बजेट कोलमडणार असून काही महिने गेल्यानंतर घरगुती गॅसमध्ये दरवाढ केलेली आहे. ही दरवाढ सरकारने चौदा किलोच्या घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांनी वाढ केली आहे. आता उज्ज्वला योजनेअंतर्गत उपलब्ध असलेल्या एल पी जी सिलेंडरची किंमत पाचशे तीन रुपयावरून पाचशे त्रेपन्न रुपये झाली आहे. त्याचबरोबर सामान्य गॅस कनेक्शन धारकांना आठशे तीन रुपयावरून आठशे त्रेपन्न रुपये दर झाला आहे. गेल्या काही महिन्यात एकोणीस किलोच्या एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल झाला आहे. तर त्याचवेळी चौदा किलोच्या सिलेंडर किमतीत ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये बदल झाला होता. पेट्रोल आणि डिझेलची वाढ झाली की इतरही सर्व वस्तूच्या किमती ह्या वाढत असतात. त्यामुळे आता किराणा मालाबरोबरच इतर जीवनावश्यक वस्तूच्या किमतीही वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक वर्षी मार्च एंड झाला की महागाई थोडीशी का होईना वाढत असते. या वर्षी त्याला अपवाद नाही. पेट्रोल डिझेल पाठोपाठ आता गॅस दरवाढ झाल्यामुळे देशात आणखी सर्व वस्तूच्या किमती वाढतील. धन्यवाद.